Dr.Babasaheb Ambedkar हे 20व्या शतकातील एक महान प्रज्ञावंत विचारवंत होते, ज्यांच्याकडे राष्ट्राच्या समग्र विकासाची दृष्टी होती. ते इतिहासकार, तत्वज्ञान, समाजशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ आणि घटनाकार होते. ते एक बहुआयामी व्यक्तिमत्व होते. त्यांच्या 36 वर्षाच्या सक्रिय सार्वजनिक जीवनात त्यांनी समकालीन प्रश्न आणि समस्यावर अभूतपूर्व असे लेखन केले. त्यांनी अनेक समस्यावर विचार चिंतन केले आणि त्यांची ठोस उत्तरे दिली. उदाहरणार्थ जल धोरण, कामगार धोरण, हिंदू कोड बिल, अल्पसंख्याक समस्या व उपाय, राज्यांची पुनर्रचना, परराष्ट्र धोरण, भारत पाक विभाजन, लोकसंख्या धोरण आणि भारताच्या समग्र विकासाच्या सर्वसमावेशक आराखडा, भारतीय संविधान 1942 1946. ते केवळ आपल्या संविधानाचे शिल्पकार नव्हते, तर आधुनिक भारताचे निर्माता होते. असे महामानव विश्वरत्न Dr.Babasaheb Ambedkar यांची आज जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं मी त्यांच्या विचारांना व कार्याला त्रिवार अभिवादन करतो. मित्र हो, असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्रीचा हात असतो, परंतु स्वतंत्र भारताच्या संपूर्ण स्त्रियांच्या प्रगतीमागे बोधिसत्व Dr.Babasaheb Ambedkar yanche karya आहे. महिलांना व पुरुषांना दिवसाचे 12 तासावरून 7 तास कामगारांना मंजूर केले आणि महिलांना डिलिव्हरी सुट्ट्या संविधानात नमूद केल्या. महिलांना व पुरुषांना समान अधिकार दिले. चूल आणि मूल, सती प्रथा या सर्व गोष्टी नष्ट केले. मुलींना शिक्षणाचा अधिकार दिला. स्त्रियांना वारसा हक्क दिले. पोटगी मागण्याचा अधिकार दिला. पुनर्विवाह करण्याचा अधिकार दिला. घटस्फोट घेण्याचा अधिकार दिला आहे. स्त्रियांना स्वातंत्र्य मिळवून दिले आहे. मतदानाचा अधिकार मिळवून दिला आहे. आपल्याला शाळेत बसून शिक्षण घेण्याचा अधिकार मिळवून दिला आहे. जे पाणी म्हणजे जीवन म्हणतो तेच स्वच्छ पिण्याचा अधिकार दिला आहे. मित्र हो, दलितांचे नव्हे तर समाजातील प्रत्येक जातीतील गरीब सामान्य जनतेचे नेते होते. त्यांचा विरोध हा विषमतेला होता, अन्यायाला होता, कोणत्याही एका जाती धर्माला नव्हता. म्हणूनच बाबासाहेब सर्व जाती धर्मातील विषमता नष्ट करून समानता प्रस्थापित करणारे महान नेते होते. ही विषमता कोठून येते, ती नष्ट करण्यासाठी जे उपाय कृती करावी लागेल ते म्हणजे सक्षमीकरण. शिक्षण, आरोग्य, अनिष्ट रूढी, परंपरा व त्यातून येणारे हे सर्व घटक बाबासाहेबांनी बारकाईने अभ्यासले. अनेक समाज सुधारकांनी स्त्रियांच्या उन्नतीचे विचार केले. बाबासाहेबांनी त्याचाच वारसा भक्कमपणे चालवत दूरदृष्टीने ते कार्य नुसते पुढेच नेले नाही, तर त्याला घटनेच्या कायद्याचे कवचही दिले, जेणेकरून पुढच्या अनेक पिढ्यांमध्ये स्त्रियांना याचा लाभ मिळावा यासाठी. त्यांच्या इतर बहुविधी कार्याप्रमाणेच आधुनिक भारताच्या विकासावर परिणाम करणारे कृषी, जल आणि ऊर्जा या क्षेत्रात त्यांनी केलेले आहे. भारताच्या शेती प्रश्नावर मूलभूत स्वरूपाचे भाष्य करणारा Small Holdings in India and Their Remedies हा लेख त्यांनी 1918 मध्ये लिहिला. यामध्ये जमिनीच्या तुकडीकरणाचा प्रश्न मांडला. आर्थिक मिळकत ही केवळ शेतजमिनीच्या आकारावर अवलंबून नसते, तर लागवडीच्या क्षमतेनुसार शेतजमिनीचा आकार कमी जास्त करणाऱ्यावर अवलंबून असते, असे मत या लेखात मांडले. जमिनीचे एकीकरण करून विस्तारीकरण करावे आणि छोट्या छोट्या शेतकऱ्यांना विनाशापासून वाचवायचे असेल तर विशिष्ट आकाराच्या सहकारी शेतीचा उपाय हे सुचवितात. शेतीच्या उत्पन्नाचा विचार न करताच वसूल केल्या जाणाऱ्या शेतकऱ्यास त्यांनी विरोध दर्शविला. 18 ऑगस्ट 1925 ला प्रसिद्ध झालेल्या शेतकऱ्यांचे प्रश्न या लेखात शेतीच्या निव्वळ काल्पनिक उत्पन्नाच्या अंदाजावरून सरसकट शेतसारा आकारणी गैर आणि अन्यायकारक आहे, अशी मांडणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विधिमंडळात अर्थसंकल्पावरील पहिले भाषण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर केले होते. मित्र हो, बाबासाहेब यांनी कोकण प्रांत शेतकरी संघाचे मार्गदर्शक म्हणून महत्वाची भूमिका बजावली. कोकणातील खोतांनी शेती असणाऱ्या कुळांना जेरीस आणले होते मित्र हो. देशाचे पहिले पाटबंधारे मंत्री आणि पहिले ऊर्जा मंत्री म्हणून त्यांनी आवश्यक असलेले धोरण ठरविले. जल विकास व ऊर्जा विकासाला आधुनिक आणि सर्वसमावेशक दृष्टिकोन प्राप्त झाला. जलधोरणाची उद्दिष्टे निश्चित झाल्यावर दामोदर खोरे प्रकल्पाची धाडसी निर्णय Dr.Babasaheb Ambedkar यांच्या नेतृत्वाखालीच झाला. सोन नदी, हिराकुंड, टिकारपार, नीरज येथे महानदीवर धरणे उभारली गेली. पंजाबमधील भाकरा नागल आणि लहान मोठी धरणे, हैदराबाद मद्रास सरकारचे मतभेद मिटवून तुंगभद्रा धरण, चंबळ नदी प्रकल्प, दक्षिणेकडील अनेक छोटे मोठे प्रकल्प यांची आखणी केली. याचे श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आहे मित्र. शेती आणि शेतकऱ्यांबाबत मूलभूत विचार मांडणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समजून न घेतल्याने आज ते प्रश्न वाढलेले आहेत. आग्रही भूमिकेन व अभ्यासपूर्ण धोरणाने सिंचन विषयक नियोजन करून जल विकासाच्या पायाच त्यांनी घालून दिला. शेती आणि उद्योगाच्या विकासासाठी शून्यातून सिंचन धोरणाची उभारणी करणाऱ्या या महामानवाला शेतीवर अवलंबून असणारे देशातील सर्व घटकांनी समजून घेणे आवश्यक आहे. महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूडमधून उपस्थित केलेल्या प्रश्नापासून आज शेतकऱ्यांच्या आत्महत्येसारखा भयानक प्रश्नावर आपण येऊन पोहोचलो आहोत. आधुनिक भारताच्या विकासावर परिणाम करणारे कृषी, जल आणि ऊर्जा या क्षेत्रात त्यांनी केलेले कार्य अभ्यासले की त्यांना शेती कल्याणाचे किमयागारच म्हणावे लागेल मित्र. बाबासाहेब म्हणतात, सत्याग्रह कमिटीने आपणास महाडला बोलविले आहे. ते महाडच्या चवदार तळ्याचे पाणी पिण्याकरिता बोलविले आहे असा आपला समज होऊ देऊ नका. चवदार तळ्याचे पाणी प्यायल्याने तुम्ही आणि आम्ही अमर होऊ अशातला काही भाग नाही. आजपर्यंत चवदार तळ्याचे पाणी प्यालो नव्हतो तरीही आम्ही काही मेलो नव्हतो.
चवदार तळ्यावर जायाचे ते केवळ त्या तळ्याचे पाणी पिण्याकरिता जायाचे नाही. इतराप्रमाणे आम्हीही माणसे आहोत हे सिद्ध करण्याकरिताच त्या तळ्यावर आपणास जायचे आहे. म्हणजे ही सभा समतेची मुहूर्तमेढ रोवण्यासाठीच बोलवण्यात आली आहे हे उघड आहे, असे Dr.Babasaheb Ambedkar आपल्या सर्व अनुयायांना म्हणतात. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, बौद्ध धर्माबद्दल आपणास विशेष आस्था का वाटते? उपनिषदाच्या या कारखान्यातील ब्रह्म व आत्मा या दोन गोष्टीकडे पाहिले तर बुद्धाने त्यापैकी एकही गोष्ट मान्य केली नाही. बुद्धाने स्पष्ट सांगितले की मला ईश्वर नको, परमेश्वर नको, तर या पृथ्वी तलावर जन्मास आलेल्या प्रत्येक माणसास सुख व शांती मिळाली पाहिजे व सर्वांना सुखाने राहिले पाहिजे. बुद्धाने नुसती शांतता सांगितली नाही, संपूर्ण जीवनभर काम केले. बुद्ध हा खरा विचारवंत होता. त्याच्यासारखा विचारवंत अजूनपर्यंत जगात झालाच नाही, असे Dr.Babasaheb Ambedkar बौद्ध धर्माबद्दल व बुद्धांबद्दल बोलतात. संरक्षणाबद्दल बाबासाहेब म्हणतात, तांत्रिक आणि वैज्ञानिक प्रशिक्षणाविना देशाच्या विकासाची कोणतीही योजना पूर्णत्वाला जाणार नाही. हे यंत्रयुग आहे आणि यांत्रिक तसेच वैज्ञानिक प्रशिक्षणात आघाडीवर असणारे देश युद्ध पश्चात उद्भवणाऱ्या संघर्षात टिकून राहतील, आपल्या लोकांच्या जीवनाचा दर्जा उत्तम राखू शकतील. आणि Dr.Babasaheb Ambedkar अखंड संयुक्त महाराष्ट्राबद्दल म्हणतात, माझ्या दृष्टीने अखंड संयुक्त महाराष्ट्राची मागणी अयोग्य आहे, कारण संयुक्त महाराष्ट्रात मराठवाड्यासारख्या जिल्ह्यातील मागासलेल्या लोकांची प्रगती होऊ शकणार नाही. त्यामुळे संयुक्त महाराष्ट्रामध्ये गोंधळ निर्माण होण्याचा संभव आहे. तेव्हा मागासलेल्या मराठवाड्याची प्रगती व्हावी अशी जर इच्छा असेल तर त्यांना स्वतंत्र मराठवाडा करून देणे उचित आहे. बाबासाहेब आपल्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून सांगतात, काही थोडे सुशिक्षित व स्वार्थपरायण लोक दुसऱ्या असंख्य लोकांना अज्ञान अंधकारात ठेवून त्यांना ईश्वराविषयीच्या खोट्या कल्पनांच्या पाठीमागे लावून व त्यांच्या धर्म भोळेपणाचा फायदा घेऊन आपले स्वतःचे हित साधतात. कारण या क्लुप्तीने तुमची संघशक्ती नष्ट होऊन तुम्ही मेंढरासारखे पोकळ भावनांच्या पाठीमागे लागता व तुम्हाला सर्वतोपरी लुबाडण्याचा त्यांचा मार्ग निष्कंटक होता. बाबासाहेब आदिवासी समाजाबद्दल बोलते वेळेस म्हणतात, आपले उद्दिष्ट काय आहे ते नीट समजून घ्या. शासनकर्ती जमात बनणे हेच आमचे उद्दिष्ट व आकांक्षा आहे. हे तुमच्या मनात ठसू द्या. तुमच्या घराच्या भिंतीवर ते कोरून ठेवा, म्हणजे दररोज तुम्हाला आठवण राहील की ज्या आकांक्षा आपण उराशी बाळगून आहोत, ज्यांच्यासाठी आम्ही लढत आहोत, ते काही लहान सहान संकुचित ध्येय नाही. थोड्याशा नोकऱ्यांसाठी किंवा सवलतीसाठी आपला लढा नाही. आमच्या अंतःकरणातील आकांक्षा फारच मोठ्या आहेत. शासनकर्ती जमात बनणे हीच ती आकांक्षा होय. ती कृतीत उतरवण्यासाठी केवढे भगीरथ प्रयत्न करावे लागतील ते मग तुमच्या ध्यानात येईल. मित्रो, विद्यार्थ्यांना बाबासाहेब म्हणतात, आजच्या गरिबीतील गरीब विद्यार्थ्यांपेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय अगर मला इतर अनुकूलता होती असे नाही. मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत 10 फूट लांब 10 फूट रुंद अशा खोलीत आई बाप भावंडे यांच्या सह राहून एका पैशाच्या घॅसलेट तेलावर अभ्यास केला आहे. इतकेच नव्हे तर अनेक अडचणींना व संकटांना त्या काळी तोंड देऊन मी जर एवढे करू शकलो तर तुम्हास आजचा साधन सामग्रीने सज्ज असलेल्या काळात अशक्य का होईल? कोणताही मनुष्य सतत मेहनतीनेच पराक्रमी व बुद्धिमान होऊ शकतो. कोणीही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. मी विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमास 8 वर्ष लागतात तो अभ्यासक्रम मी 2 वर्ष 3 महिन्यात यशस्वी तऱ्हेने पुरा केलो. हे करण्यासाठी 24 तासांपैकी 21 तास अभ्यास करावा लागला.
आहे. जरी माझी आज 40शी उलटून गेली असली तरी मी 24 तासांपैकी सारखी 18 तास अजूनही खुर्चीवर बसून काम करीत असतो. दीर्घोद्योग व कष्ट करण्यानेच यश प्राप्ती होते. नुसत्या पदव्या मिळवण्याने काहीही होणार नाही. कारण पदव्या म्हणजे ज्ञान नसून शिक्षकांच्या मदतीशिवाय ज्ञानार्जन करण्यास जमवलेले साधन सामग्री होय. मुस्लिम समाज या अस्पृश्य हे अन्य अल्पसंख्याकांपेक्षा वेगळे आहेत आणि अन्य नागरिकांना व अल्पसंख्याकांना मिळणारे कोणतेही संरक्षण अस्पृश्याच्या बाबतीत पुरेसे नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे अस्पृश्यांची सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक व्यवस्था अन्य अल्पसंख्याक व सामान्य नागरिकांपेक्षा इतकी निकृष्ट आहे की अन्य नागरिकांना व अल्पसंख्याकांना मिळणारे संरक्षण तर त्यांना मिळायलाच हवे. शिवाय बहुसंख्याकांच्या अन्याय व अत्याचारापासून संरक्षण मिळवण्याकरता त्यांना खास तरतुदींची गरज आहे. अस्पृश्य समाजाने आहे त्या परिस्थितीतच राहण्याची वृत्ती सोडली पाहिजे. इतर समाज जशी विद्या, अधिकार, संपत्ती मिळवण्याकरिता खटपट व प्रयत्न करतात, त्याचप्रमाणे अस्पृश्य समाजानेही केले पाहिजेत. पुढल्या जन्मी आपले कल्याण होईल अशा पोकळ वार्तावर विश्वास न ठेवता याच जन्मी व याच काळी आपली सर्वांगीण उन्नती करून घेऊन मानवी समाजात समानतेचा दर्जा प्रस्थापित करून घ्यावा. आजच्या समारंभात स्त्रियांचा उत्साह पाहून तर मला विशेष वाटते. इथल्या स्त्रिया चांगली भाषणे करू शकतात असे माझ्या निदर्शनास आलेले आहे. इथल्या स्त्रिया स्वच्छ राहावयास शिकल्या आहेत. समता सैनिक दलाची शाखा येथे स्थापन करून स्त्रियांनी सुद्धा त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतला आहे. त्याबद्दल फार समाधान वाटते. आजच्या प्रसंगी मला स्त्रियांना जो संदेश द्यावायचा वाटतो तो हा की त्यांनी पुरुषाबरोबर सार्वजनिक आयुष्यात उतरले पाहिजे. पुरुष वर्ग पुढे जाऊन जर स्त्रिया पाठीमागे राहिल्या तर कुठल्याही समाजाची प्रगती होणार नाही. गाडीच्या एक चाक जर लुळे असेल तर गाडी चालू शकत नाही. म्हणून स्त्रियांनी आता पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढले पाहिजे, म्हणजे आपले स्वातंत्र्य आपणाला लवकरच मिळेल.
देशाला अचूक नेतृत्व देण्याची गरज आहे. हे नेतृत्व कोण देऊ शकेल? हे नेतृत्व फक्त कामगारच देऊ शकेल असे मला वाटते. अचूक नेतृत्व देण्यासाठी इतर गोष्टीवर ध्येयवादाची आणि मूलतः स्वतंत्र विचाराची गरज असते. सरंजामवाद्यांना ध्येयवाद असू शकतो, परंतु स्वतंत्र विचार त्यांना पचत नाही. ध्येयवाद आणि मुक्त विचार फक्त कामगारांना शक्य आहे. मध्यम वर्गाला मात्र ध्येयवाद आणि मुक्त विचार या दोन्ही बाबत शक्यता नाही. मध्यम वर्गात सरंजाम वर्गाची उदारता असू शकत नाही. अशा उदारतेची गरज ध्येयवाद बाळगण्यासंबंधी लागते, परंतु त्यांना नव्या समाजरचनेची भूक नसते. त्यासाठी कामगारच योगदान करू शकतात आणि या दिशेनेच ते भारताचे राजकीय भवितव्य साकार करू शकतात. कामगारांनी एकत्र येऊन भारतीय जनतेला योग्य नेतृत्व देण्याची गरज आहे. हल्लीच्या राजकारणी लोकात खराखुरा पुढारी असा कोणीच दिसत नाही. त्यामुळे सगळेच पुढारी अशी स्थिती झाली आहे. या सर्व भूतांना ताब्यात ठेवून त्यांच्याकडून इच्छित काम करून घेणारा पंचाक्षरी हल्ली कोणीच नाही. त्यामुळे ही भूते मोकाट सुटून त्यांनी राजकारणात सावळा गोंधळ घातलेला आहे. पण सामाजिक चळवळीची परिस्थिती निराशजनक असली तरीही इतकी निराशजनक नाही. उपमा द्यायची असल्यास असे म्हणता येईल की राजकीय चळवळ अजीर्ण होऊन मरत आहे, तर सामाजिक चळवळ मरत असली तर भुकेमुळे मरत आहे. वास्तविक ती मरत नाही, तिला मारण्याचे अनेक प्रयत्न झाले व आजही होत आहेत. आपल्या समाजाची सर्वांगीण प्रगती व्हावी म्हणून मी कसोशीने व प्रामाणिकपणे काम करणार आहे. त्यासाठी मी एवढा विद्याभ्यास केलेला आहे. मिळवलेल्या ज्ञानशक्तीचा उपयोग मी केवळ माझे कुटुंब व जात यांच्यासाठी करणार नाही. मी सर्व अस्पृश्य समाजाच्या चळवळीसाठी तिचा उपयोग करणार आहे. त्यासाठी मी अनेक योजना आखलेल्या आहेत.
त्या सफल झाल्या तर अस्पृश्य समाज व स्पृश्य समाज यांचा फायदा होईल. अस्पृश्यांचे प्रश्न फार बिकट आहेत, ते सर्व मी सोडवू शकणार नाही याची मला जाणीव आहे. परंतु ते सर्व प्रश्न जगाच्या चव्हाट्यावर मांडून मी त्याकडे सर्व जगाचे लक्ष वेधू शकेन एवढा मला आत्मविश्वास आहे. अस्पृश्यांची समस्या म्हणजे प्रचंड हिमालय आहे व या हिमालयाला टकरा मारून मी माझे डोके फोडून घेणार आहे. हिमालय कोसळला नाही तरी माझे रक्त भंबाळ डोके पाहून 7 कोटी अस्पृश्य लोक तो हिमालय जमीनदोस्त करण्यास एक पायावर तयार होतील व त्यासाठी प्राण अर्पण करतील, हे तुम्ही पक्के ध्यानात ठेवा. मित्र, अशा प्रकारे Dr.Babasaheb Ambedkar हजारो वर्षांची परंपरा मोडून काढली, ते पण आपल्या मनामध्ये सर्वांबद्दल करुणा ठेवून आणि या देशातले कोट्यावधी लोकांचे माणूस म्हणून जगण्याचा त्यांना अधिकार दिले. अशा महामानवाच्या विचाराला मी त्रिवार अभिवादन करतो.